नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायची असेल येत्या वर्षामध्ये तर तुम्हाला जे काही जे डबल ई एक्झाम देणं बंधनकारक असते. तर यासाठी जे काही जे डबल ई सेशन वनचे जे आहे ते आधी ऑनलाईन फॉर्म सुरू झाले होते आणि त्याचा निकालसुद्धा लागलेला आहे. आणि आता ज्यांनी सेशन वन दिलं नसेल किंवा दिलं असेल त्यांना सेशन टूसाठी इथे फॉर्म भरायचा असेल तर त्यांच्यासाठी जे काही सेशन टूचे फॉर्म सुरू झालेले आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो यासाठी जी काही अंतिम दिनांक असेल आणि हा फॉर्म ऑनलाईन कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटलं तर आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीची नोटीस आहे, Inviting online application for joint entrance exam main दोन हजार पंचवीस session two. In continuation of public notice dated अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस, the National Testing Agency is now inviting online application form J double E examination main दोन हजार पंचवीस सेशन टूसाठी ऑनलाईन फॉर्म मागवण्यात येत आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरची जी काही नोटीस होती त्यानुसार. तर आता जे आहे ते एक एप्रिल ते आठ एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये एक्झाम होणार आहे. फॉर्म एक एफ एक फॉर्म एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेले आहेत आणि अंतिम दिनांक जे आहे ते पंचवीस जानेवारी पंचवीस फेब्रुवारी असणार आहे. या कालावधीमध्ये फॉर्म आणि पेमेंट तुम्हाला कंप्लीट करून घ्यायचं आहे. तसेच आता the dates of advance in intimation, examination city, downloading admit card आणि जे काही डिक्लेरेशन रिझल्ट आहे हे तुम्हाला वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ते candidate who have applied for J double E main दोन हजार पंचवीस सेशन वनसाठी ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना जे आहे ते आता म्हणजे सेशन टूचा ज्यांना फॉर्म भरायचा आहे, वनचासुद्धा भरला होता, सेशन टूचा टूचासुद्धा भरायचा आहे, त्यांना डायरेक्ट लॉग इन करून I D password टाकून जे काही फॉर्म भरायचा आहे आणि फी जे काही पेमेंट आहे फी त्यांना पे करायची आहे. अशा पद्धतीने जे काही सेंटर असेल ते सिलेक्ट करावं लागेल, मीडियम सिलेक्ट करावं लागेल. आणि जे फ्रेश विद्यार्थी ज्यांनी अगोदर सेशन वनचा फॉर्म भरला नव्हता त्यांना फ्रेश रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर फीसुद्धा पे करायची आहे आणि जे काही सेंटर सिलेक्शन असेल, लँग्वेज असेल, सर्व माहिती त्यांना भरावी लागणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे नोटिसेस आहे. आता या ठिकाणी तुम्हाला एकपेक्षा जास्त जे काही फॉर्म आहे ते भरता येणार नाही आणि त्याच्या भरला तर तुम्हाला unfair means unfair U F M समजण्यात येईल. आणि याच्यामध्ये मोबाईल नंबर आणि हेल्पलाईन नंबर आणि ईमेल I D देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जी काही नोटीस आहे J double E session two entrance एक्झामसाठीची. तर आता ज्या विद्यार्थ्यांना यासाठी रजिस्ट्रेशन करायचं असेल त्यांना रजिस्ट्रेशन करायचं करावं लागेल आणि जे आधी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना I D password टाकून पुढे जे काही फॉर्म आहे तो कंटिन्यू करायचा आहे. अशा पद्धतीचे हे दोन महत्त्वाच्या इथे महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. ज्यांचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन असेल त्यांना काही नाही, I D आणि पासवर्ड टाकून जुना जे तुम्हाला मिळाला होता तो I D password टाकून कंटिन्यू करून घ्यायचा आहे फॉर्म. आणि जे फ्रेश असतील, ज्यांनी सेशन वनचा फॉर्म भरला नसेल त्यांना फ्रेश रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. हे इथे दोन फरक या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे.
तर आता या ठिकाणी फॉर्म कशा पद्धतीने भरावा लागतो, रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने केलं जाते याचा आपण व्हिडिओ बनवला होता सेशन वनच्या वेळेस. जवळपास जे आहे ते तेच प्रोसेस या ठिकाणी तुम्हाला फॉलो करायची आहे जे फ्रेश विद्यार्थी असतील. फक्त जी काही वेबसाईट आहे ते वेबसाईट मी जी काही डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट दे देईल त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ही जी काही सेम प्रोसेस आहे ते फॉलो करायची आहे. पर्सनल डिटेल वगैरे सर्व माहिती भरायची आहे. जे काही पेपरसाठी आहे ते अप्लाय करायचं आहे आणि फीसुद्धा पेमेंट करायची आहे. फी पेमेंट केल्यानंतर काही दिवसांनी याचे ॲडमिट कार्ड येतात आणि त्यानंतर तुम्हाला एक्झामला जावं लागते. काही अडचणी असल्या आल्यास तुम्ही कमेंट करून विचारू शकता. हा व्हिडिओ आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, याची मदत घेऊन तुम्ही तुमचा आजच नोंदणी करून घ्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.